आमची लढत भारतीय जनता पार्टीशी आहे आणि शिंदेगड हे आमच्या नाही तिसऱ्या ते चौथ्या नंबरला फेकल्या जाईल इशारा दिला का नाही हे शक्ती प्रदर्शन नव्हतं हे सर्वसामान्य माणसांचा आवाज आहे सर्वसामान्य माणसं जे दहशतीला या हिंगोली शहरासह पूर्ण जिल्ह्यामध्ये आवड धंदे खूप मोठे बोकाळलेले आहेत आणि याला विरोध आणि याला कंटाळून हे लोक रस्त्यावर उतरलेले आणि या लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं आम्ही शक्ती प्रदर्शन केलं नाही की लोक आमच्या सोबत आलेली आहे भाजप शिवसेनेमध्ये भुरबुर चालू आहे हिंगोलीमध्ये एकमेकाच्या उमेदवार पळवले जातात याचा महाविकास आघाडीला प्रत्यक्ष काय फायदा होणार आहे शंभर टक्के दोन आमदार खातारसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणूक आले कीच एकमेकांच्या विरोधात भांडतात आणि निवडणूक संपली की हे जिकडे तिकडे आपल्या आपल्या वाटेला लागतात परंतु हे भांडले काय आणि एकत्र लढले काय आमच्या महाविकास आघाडीवर कुठलाही परिणाम होणार नाही तीन तारखेला गुलाल आमचाच आहे हे मोठं नाहीच आहे आम्ही काल सायंकाळचा सा विचार केला आणि आज आम्ही रॅली काढतोय सकाळी तर आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीने आम्ही रॅली काढलेलीच नाही ही एक चांगला दिवस होता आज शुक्रवारचा दिवस होता आज आपल्या प्रचाराला सुरू करावं म्हणून आज आपण हे रॅली करून सगळ्यांना सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी ऍक्च्युअली याला रॅली आम्ही काही शक्ती प्रदर्शन करून रॅली केलेली नाहीये कित्येक जास्त लोक आपल्या रॅलीमध्ये राहू शकते कार्यकर्त्यांची निवडणूक आहे मात्र हिंगोली चर्चेत आली ती पडवा पडली आहेत आमदार मिळवताना दिसतात नाही हे एका हिंगोलीमध्ये दिसत दिसत नाही आहे महाराष्ट्रभर हे चालू आहे काल कॅबिनेट मधून सुद्धा काय काय बातम्या आल्या तुम्ही सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे हे परिस्थिती एका हिंगोलीची नाहीये हे सर्वत्र आहे आणि याच्यानंतर तुम्हाला हे जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिसेल हिंगोलीमध्ये एकनाथ शिंदे तक्रार घेऊन दिल्लीमध्ये गेलेत की आमचे नगरसेवक पळवले जातात तेव्हा भाजप पळवले होते आणि इतर ते शिवसेनेचे लोक पळवले जातात भाजप एकानं सुरू केले की दुसरे सुरू करणारच आहेत आता प्रतिक्रिया केली की प्रतिक्रिया होणार आहे त्यामुळे आता हे सगळ्या गोष्टी चालूच राहणार आता आणि हे तुम्हाला भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल शिवसेना म्हणून दोघांचं भांडण तुम्ही कसं बघता आता आम्ही यांच्याकडे बघते एका नजरेनं हिंगोलीकर एका नजरानं बघतायत की आज लोकांना दहशतमुक्त हिंगोली पाहिजे आज लोकांना इथं विक हि हिंगोलीचा विकास पाहिजे इथं करप्शन नसलं पाहिजे या दृष्टिकोनातून हो हिंगोली शहर बघते मी पण बघतोय आणि आज लोकांना समज आलेली आहे लोकं हुशार झालेले आहेत लोक सावध झालेले आहेत त्यामुळे यावेळेस निश्चितपणे हिंगोली मध्ये बशाल पेटेल निवडणूक आल्या की इथली भाजपच्या आमदार शिंदे शिवसेनेच्या आमदाराच्या वर्गामध्ये तक्रारी देतात निवडणूक संपल्या की त्यांचे त्या तक्रारीवर निवारण होत नाही अशा निवडणूक आल्या की या दोघांमध्ये बांधण कसं होते आता हे मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे मुख्यमंत्री आता बीजेपीचे आमदार आहे तिथले लोकलचे आणि तेच तक्रार करतात की दावे धंदे चाललेत आता मुख्यमंत्री त्यांचा गृहमंत्री त्यांचा आता तरी त्याला न्याय मिळत नसेल तर मग या सर्वसामान्य जनतेला दुसरा काय न्याय मिळणार ही परिस्थिती आहे या तक्रारी सुरु मला हे असं नाही वाटत आपण जरी म्हणत तोंडावर पण फार अगोदर आमदाराची तक्रारी चालू आहेत पण त्याच्यावर निवारण होत नाही किंवा त्याचं निरसन होत नाही त्याच्यावर मुख्यमंत्री ऍक्शन घेत नाहीत हा दुर्दैव आहे राजकारण आम्हाला संपवायचं नेमकी दहशत कुणाची आहे हे आम, कळमुरीचे आमदार भांगर यांचे सगळे अवैध धंदे चालू आहेत यांचे गुंडगिरीच राज्य चालू आहे पण त्याच्याही वरचा गुंडा आमच्या जवळ येत आहे पण ते सत्यासाठी लढणारा माणूस आहे सर्वसामान्यासाठी लढणारा माणूस आहे आम त्यामुळं आम्ही जस तसं उत्तर देऊत मध्ये तीन कोटी रुपयांच्या बनावट नोटा आल्या चौकशी मी तेच सांगत होतो तुम्हाला आता की आमदार वारंवार रोजच्या रोज तक्रारी करतायत पण त्याचं निरसन होत नाही किंवा मुख्यमंत्री त्याच्यावर ऍक्शन घेत नाही ते दुर्दैव आहे पाठीशी कोण घालते असं वाटतं आता अजून काय मी वेगळा अजून सांगायला पाहिजे का की आमदार बीजेपीचा आमदार सेकंड टर्मचा आमदार आणि ते तक्रारी करतायत त्यांचं मुख्यमंत्री ऐकत नाहीत मुख्यमंत्री गृहमंत्री इतकेच आहेत आणि ते ऐकत नाहीत आणि त्यांच्यावर जर ऍक्शन होत नसेल तर कोण पाठीशी घालत आपल्याला कळायला पाहिजे